नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नांदणी येथील महादेवी हत्ती गुजरात वनतारा केंद्रात रवानगी केल्याच्या निषेधार्थ पट्टणकोडोली ग्रामस्थांच्या वतीने मूकपदयात्रा काढली. याबाबत हुपरी पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले. मूकपदयात्रेत पट्टणकोडोली ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नांदणी येथील जिनसेन भट्टारक मठ येथील माधुरी हत्तीनीची वनतारा जामनगर गुजरात रवानगी गुजरातमध्ये रवानगी केली. याबाबत न्यायालयाने दिलेला निर्णय मागे घ्यावा, लोकभावनेचा आदर करावा. नांदणी गावाने हत्तीचा जीवापाड सांभाळ केला. महादेवी ही हत्ती नांदणी मठाचीच नाही तर पूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची शान होती. शासनाने लोकभावनेचा आदर करून नांदणीमध्ये हत्ती परत आणावा अशी भावना पट्टणकोडोली ग्रामस्थांची आहे. अशा आशयाचे हुपरी पोलीस ठाणे कर्मचारी आणि पोलीस पाटील मोहन वर्धन यांना दिले. यावेळी पट्टणकोडोली गावातील सर्व समाजातील ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी चोवीस तास मराठी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांचे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.